उदगीर शहरात बाळासाहेब पाटोदे मित्र मंडळाच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त फराळ वाटप. उदगीर शहरात आषाढी एकादशी निमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे युवा नेते तथा उद्योजक बाळासाहेब पाटोदे मित्रमंडळ यांच्या वतीने फराळ वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या फराळ वाटपाचा कार्यक्रम महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संजयजी बनसोडे यांच्या हस्ते एकादशीनिमित्त भाविक भक्तांना फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी बाळासाहेब पाटोदे, माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सिद्धेश्वर उर्फ मुन्ना पाटील, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सय्यद जानीमिया, भाजपाचे माजी शहराध्यक्ष मनोजदादा पुदाले, युवा नेते विजयजी निटुरे, अशोक कांबळे, सतीश पाटील, वर्षाताई पंकज कांबळे, अंकुश ताटपल्ले, शहराध्यक्षा मधुमती कानशेट्टे, सुभाष धनुरे, नारायण भोसले, अभंग जाधव, प्रतीक पाटील, अमोल पाटील, नरेश फुलारी, श्याम मोरे, उदयभान जाधव, शिवकुमार बिरादार, विकास बिरादार, पवन ढोंबळे, बाबासाहेब सूर्यवंशी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.